लक्ष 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 लक्ष.
रवींद्र जाधव यांचा विक्रमी पराक्रम, एका डावात 28 षटकारांचा विश्वविक्रम. नाशिकमधील वास्तव्यात असलेल्या क्रिकेटपटू रवींद्र जाधव याने पुणे येथील संपन्न झालेल्या क्रिकेट विश्वात नवा इतिहास रचला आहे. एका डावात तब्बल 28 षटकार ठोकत त्याने जागतिक विक्रम आपल्या नावे केला. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं आयोजित साखळी क्रिकेट स्पर्धेत हा विक्रम करण्यात आला. धनोर येथील किंग स्पोर्ट्स क्लब मैदानावर झालेल्या 2 दिवसीय सामन्यात नॉर्थ झोन विरुद्ध युनायटेड क्लबच्या सामन्यात खेळताना रवींद्रने आक्रमक फलंदाजी केली. त्याने 17 चौकार आणि 28 षटकारांच्या मदतीनं 278 धावा पटकावल्या. त्याच्या या तुफानी खेळीमुळे संघाने एक डाव आणि 138 धावांनी सामना जिंकला. पूर्वी हा विक्रम पुण्याच्या प्रीतम पाटील यांच्या नावावर होता. त्यांनी एका डावात 26 षटकार मारले होते. मात्र आता रवींद्र जाधवने हा विक्रम मोडीत काढत आपले नाव सुवर्ण अक्षरांनी कोरलं आहे. रवींद्रच्या या ऐतिहासिक कामगिरीबद्दल इंडिया अगेन्स्ट करप्शनचे राष्ट्रीय अध्यक्ष हेमंत पाटील यांनी त्यांचे विशेष कौतुक केलं आहे. तसेच IPLमध्ये संधी मिळावी अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. रवींद्रच्या या द्वितीय कामगिरीमुळे क्रिकेटप्रेमी आणि त्यांच्या चाहत्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. Nashik Laksh news bureau report, Nashik.